सगळे वारकरी वर्षभर अगदी आतुरतेने वाट पाहत असतात असा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा धार्मिक सोहळा म्हणजे पंढरपूरचा आषाढी वारीचा सोहळा. आषाढी एकादशी आता जवळ आलेली आहे, त्यामुळे पंढरपूरच्या या वारीसाठी लाखो वारकरी हे वारीमध्ये सहभागी होऊन पंढरपूरकडे निघालेले आहेत. आषाढी एकादशीपर्यंत ही वारी पंढरपूरमध्ये पोहोचते. पण तुमच्या मनामध्ये सुद्धा वारीबद्दल असेच अनेक प्रश्न पडले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात वारी म्हणजे काय. तर वारकरी लोकांचा पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी जो केलेला प्रवास असतो त्याला पंढरपूरची वारी असं म्हटलं जातं. ही वारी वर्षातून खरं तर एकदाच केली जाते. आपण कोणत्याही एकादशीला पंढरीची वारी करू शकतो. मात्र वर्षातून ह्या चार ज्या मुख्य एकादशी आहेत त्या एकादशीला वारकरी ही वारी करतात. यातली पहिली एकादशी म्हणजे कामदा एकादशी, जी चैत्र महिन्यामध्ये येते आणि या वारीला चैत्रवारी सुद्धा म्हटलं जातं. या एकादशी दिवशी विठ्ठल भक्त, वारकरी आणि सर्व भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. दुसरी वारी आहे कार्तिकी वारी, जी कार्तिक महिन्यामधील शुद्ध एकादशीला साजरी केली जाते. ही एकादशी म्हणजे भागवत एकादशी. या एकादशीला पंढरपूरमध्ये फार मोठी यात्रा भरते. या दिवशी भगवान विठ्ठल झोपेतून उठतात अशी श्रद्धा आहे आणि म्हणूनच सर्व भक्त या वारीला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. तिसरी वारी येते माघी वारी. ही यात्रा माघ महिन्यातील शुद्ध एकादशीला म्हणजेच जया एकादशीला भरली जाते. या दिवशीही पंढरपूरचे संपूर्ण वातावरण हे भक्तिमय असते आणि या एकादशीला वारकऱ्यांची खूप गर्दी इथे पाहायला मिळते. आणि वर्षातील सर्वात मोठी आणि फार मोठ्या लाखोंच्या गर्दीमध्ये साजरी केली जाणारी वारी म्हणजे आषाढी वारी. या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखलं जातं. या एकादशीनंतर चातुर्मासाचा पवित्र काळ सुरू होतो. या दिवशी विठ्ठलाची निद्रा सुरू होते असं म्हटलं जातं. म्हणूनच या काळामध्ये मंदिर 24 तास भक्तांसाठी खुले करण्यात येते. या काळात विठोबाच्या पूजेसाठी शक्य तितका जास्त काळ दिला जातो. या वारीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इतर वारीला बघा फक्त वारकरी किंवा विठ्ठलाचे भक्त वारीसाठी येतात, पण या आषाढी एकादशीच्या वारीला संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या देहू आणि आळंदी येथील पालख्यांसोबतच अनेक लहान मोठ्या हजारो दिंड्या पंढरपूरमध्ये दाखल होत असतात. म्हणूनच या वारीला लाखो भाविक दर्शनासाठी सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. दुसरा प्रश्न म्हणजे वारीच्या या प्रमुख ज्या दिंड्या असतात त्या कुठून निघतात आणि आपल्याला जर वारीमध्ये सहभागी व्हायचे असेल तर काय करायचे?
तर ज्या पद्धतीने संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या देहू आणि आळंदीहून पालख्या येत असतात, या मुख्य पालखी सोहळ्यामध्ये अनेक दिंड्यांचा देखील समावेश असतो. म्हणजे आळंदीहून अनेक दिंड्या येतात, देहूहून अनेक दिंड्या येतात, त्याचप्रमाणे अनेक गावातील देवस्थान समितीकडून या दिंडीचे आयोजन केले जाते. या देवस्थान समितीमध्ये तुम्ही तुमचे नाव नोंदवून या वारीमध्ये सहभागी होऊ शकता. दिंडीतील वारकऱ्यांच्या जेवणाच्या व निवासाच्या आणि प्रवासातील इतर खर्चासाठी काही शुल्क आकारले जाते, ते भरून तुम्हाला या दिंडीमध्ये सहभागी होता येते. या सहभागी झालेल्या वारकऱ्यांचे नियोजन नेमके होते कसे? तर लाखो वारकरी या वारीमध्ये सहभागी होत असतात, तर म्हणूनच त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय करणे हे खरंच खूप मोठे आव्हान असते. या दिंड्या निघण्यापूर्वी त्यांचा मुक्काम कोणकोणत्या ठिकाणी केला जाणार आहे हे आधीच ठरलेलं असतं आणि ज्या गावामध्ये ज्या ठिकाणी दिंडी मुक्कामासाठी थांबणार आहे त्या ठिकाणी दिंडीच्या राहण्याची आणि जेवणाची सोयही केली जाते. त्याचप्रमाणे दिंडीसोबत सामानासाठीच्या गाड्या आलेल्या असतात, त्या गाड्यांमधून देखील दिंडीसाठी लागणाऱ्या काही गरजेच्या वस्तू किंवा अन्नधान्य असेल तर त्यांची सोय केलेली असते. तसेच अनेक ठिकाणी संपूर्ण मार्गामध्ये भेटणाऱ्या अनेक व्यक्तींकडून तसेच अनेक कुटुंबांकडून उत्स्फूर्तपणे स्वखुशीने वारकऱ्यांसाठी अन्नदान केले जाते. एखाद्या दिंडीमध्ये जर अन्न कमी पडलेच किंवा काही अडचण आलीच तर इतर दिंड्या किंवा स्थानिक लोकांकडून लगेच मदत केली जाते आणि विठू माऊलीच्या कृपेने हा प्रवास अगदी सुखकर होतो. तर एवढ्या ह्या गर्दीमध्ये साजऱ्या होणाऱ्या वारीच्या सोहळ्याचे नेमके वैशिष्ट्य काय? तर कोणालाही कोणतेही आमंत्रण नसताना इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये इतके लोक एकत्र येतात, हेच या वारीचे वैशिष्ट्य आहे. या वारीमध्ये श्रीमंत, गरीब, लहान, मोठा, स्त्री, पुरुष किंवा कोणताही जातीभेद असा कोणताही भेदभाव इथे केला जात नाही. खेड्यापाड्यामधून अनेक वयोवृद्ध लोक, त्याचबरोबर लहान मुलंसुद्धा या वारीमध्ये सहभागी होतात. कितीही ऊन, वारा, पाऊस आणि शरीराचे दुखणे जरी असले तरी विठुरायाला भेटण्याच्या ओढीमुळे हा प्रवास अगदी आनंदमय होऊन जातो. पूर्वीच्या काळी वाहतूक व्यवस्था नसल्यामुळे लोक पायी पंढरपूरला जायचे, पण आता इतकी वर्ष उलटून सुद्धा आजही तीच परंपरा अगदी उत्साहाने साजरी केली जाते. म्हणूनच भक्ती, श्रद्धा आणि एकोपा यांचा सुरेख संगम म्हणजे ही वारी आहे असं म्हटलं जातं. म्हणूनच प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी ही वारी अनुभवायला हवी असं म्हटलं जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या वारीबद्दल तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा नक्की कळवा.